राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आपल्याबरोबर श्रुती आली आहे आणि आपण जात आहोत जवळजवळ दोन ते तीन मंदिरांना भेट द्यायला. बघूया आता कुठली कुठली मंदिरं आपल्याला रस्त्यामध्ये भेटतात.
तर मंडळी, आम्ही पेल्हार फाट्यावरून बाहेर पडलो आणि लेफ्टला आता आम्ही ह्या जाणार आहोत मंदिरामध्ये. हे बघू शकता, इथे मंदिर आहे आणि डाव्या साईडला गावदेवीचं मंदिर आहे, जिथे आपण शेवटी येणार आहोत. तर चला जाऊया आधी मंदिरामध्ये. तर विरार फाटेला हे मंदिर हायवेलाच आहे अगदी लागून. शेषनागलिंग मल्लीनाथ महाराज देवस्थान असं ह्या मंदिराचं नाव आहे. जास्त करून शेषनाग शिवमंदिर असंच ओळखतात ह्याला. तर तुम्ही इथे स्वतःचं वाहन घेऊन येऊ शकता किंवा फोर व्हीलरने सुद्धा येऊ शकता. त्याचबरोबर रिक्षासुद्धा इथपर्यंत येते, डायरेक्ट प्रायव्हेट रिक्षासुद्धा स्टेशनपासून इथपर्यंत येते. विरार रेल्वे स्टेशन ईस्टपासून हे मंदिर अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही इथे रिक्षाने देखील येऊ शकता किंवा तीनशे दहा नंबर बस विरार फाट्याला आणून तुम्हाला सोडेल. तिथे आल्यानंतर तुम्हाला नऊशे मीटरवर हे मंदिर आहे. तुम्ही तिथून रिक्षा वेगळी करून या मंदिरात पोहोचू शकता. तर चला आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथे वरती आहे ना मस्त अशी शिवपार्वतीची मूर्ती तुम्ही पाहिलीच असेल आणि इथून हायवेचा नजारा बघा पाहू शकता. आणि हे जे दिसतंय डाव्या साईडला छोटंसं दिसत असेल तुम्हाला, तिथे एक आहे ना आता नवीन मंदिर बनणार आहे, ते मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. त्याचं अजून काम चालू आहे, त्याच्यामुळे जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्या मंदिराचं आधीच नाव सांगणार नाही तुम्हाला. असं तर हे मंदिर जुनं नाही ज्या मंदिरात आता आपण आलो आहोत, पण खूप सुंदर असं मंदिर आहे. इथून हायवेचा खूप छान नजारासुद्धा दिसतो. हे पाहू शकता, अशी छान डोंगर पर्वतरांगा दिसत आहेत तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर असं हिरवंगार सगळीकडे दिसत आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करूया. हे बघा, इथे शिवपार्वतीची मूर्तीसुद्धा आहे. ही तुम्हाला लांबून अगदी हायवेवरून सुद्धा दिसते. आता करूया मंदिरामध्ये प्रवेश. इथे नंदी बघा आहे, इथे छान असं नंदी आहे. आता आतमध्ये जाऊया. इथे खूप मोठं असं शिवलिंग सुद्धा आहे आतमध्ये. जिथून आपण हायवेने आलो, आता आपण आम्ही आलेलो तिथून पेल्हारने, त्याच्यामुळे आम्हाला लेफ्ट मारावा लागला. जर विरार फाट फाट्यावरून तुम्ही बाहेर परत पडत असाल तर तुम्हाला राईट मारावं लागेल आणि मग हे तुम्हाला मंदिर भेटेल. लोकेशन तर देऊनच ठेवणार आहे तुम्हाला. तर ह्याची जी एंट्री पॉईंट आहे या मंदिराचा मेन गेट खालती जो आहे हायवेला, तिथेच डाव्या साईडला गावदेवीचं मंदिर आहे. तर तुम्ही आधी गावदेवीच्या मंदिरात जाऊन मग ह्या मंदिरातसुद्धा येऊ शकता, किंवा आधी ह्या मंदिरात जाऊन मग तुम्ही खालती गावदेवीचं वगैरे मंदिर आहे तर तिथेसुद्धा तुम्ही जाऊ शकता. पाहू शकता इथे खूप मोठी अशी शिवपिंड आहे, खूप सुंदर अशी शिवपिंड आहे. तुम्हाला आधी दाखवून घेते, मग आपण इथे जलाभिषेक करूया.
गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलो आहोत शिव पार्वती या मंदिरात. हे बघू शकता, खूप सुंदर अशी रेखीव मूर्ती आहे शिव आणि पार्वतीची. आशीर्वाद देतानाच्या स्वरूपातली अशी मूर्ती आहे. या मंदिरात तुम्ही नक्की या, कारण की जरी हायवेवर मंदिर असलं आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा जरी आवाज येत असला तरी हे मंदिर खूप शांत ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही शांत ठिकाणी बसून असं खूप वेळ नामस्मरणसुद्धा करू शकता. तर चला आपण इथून बाहेर पडूया आणि तुम्हाला हायवेचा नजारा दाखवते. आणि इथे एक झाड आहे, त्या झाडाखाली अगदी ध्यानस्थ मुद्रेमध्ये शिवशंकर तुम्हाला दिसून येतील बघा. हे बघा, इथून थोडं पुढून दाखवते. हे बघा, इथे ध्यानस्थ मुद्रेमध्ये ते अगदी ध्यान करताना दिसतायत असं आपल्याला प्रतीत होत आहे. बघा किती सुंदर आणि सुरेख मूर्ती आहे बघा. चला आता आपण तिथून खालती उतरलोय आणि हे इथे आहे महालक्ष्मी माता मंदिर. तिथे आपण आलो आहोत. डाव्या साईडला गावदेवी मंदिर आहे आणि समोर महालक्ष्मी माता मंदिर आहे. हे पहिल्यांदा जुनी मंदिरं होती, आता त्याचं थोडंसं नूतनीकरण केलेलं आहे. चला जाऊन बघूया. इथे हनुमंताचं आणि शनिदेवाचं देखील मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूलाच आहे हे मंदिर. चला आता आपण गावदेवीच्या मंदिरात जाऊया.
मंडळी, आपण या मंदिरातून निरोप घेऊया. मी संपूर्ण ॲड्रेस आणि इथे येण्याचं लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून ठेवते. आणि त्याचबरोबर इथे यायचं म्हणजे विरार फाट्याला एकदम हायवेलाच आहे. जर विरार फाटा फुटतो ना, तिथून राईट साईडलाच हे मंदिर आहे. पण तरी देखील तुम्हाला लोकेशन मी देऊन ठेवते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तर मंडळी, पुढील व्हिडिओ येणार आहे आनंदधाम गौशाळा व शिव टेम्पल. आणि मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.